श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे बघा श्रावण महिन्यातील 21 तारीख, म्हणजे 21 ऑगस्ट, वार आहे गुरुवार आणि आज आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. मग आजच्या दिवशी बघा आपल्याला जर नवीन कामाला सुरुवात करायची असेल तर आजच्यासारखा सुवर्ण योग पुन्हा नाही, आपल्याला नंतर वाट बघावी लागेल. मग आजच्या मुहूर्तावरती जर आपण कोणतं काम चालू केलं तर ते अविरतपणे चालू राहतं, त्यामध्ये कधीच कोणत्या अडचणी येत नाहीत ना त्या कामामध्ये विघ्न येत नाहीत आणि आपली उत्तरोत्तर प्रगती होतच राहते. तर बघा अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणूनच घेणार आहोत. पण त्यापूर्वी आपल्याला एक उपाय जाणून घ्यायचा आहे, तो कशा पद्धतीने करायचा, काय साहित्य लागणार आहे याबद्दल तर सविस्तररित्या जाणूनच घेणार आहोत. पण तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बघा आज आपल्याला अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय करायचा आहे, तो म्हणजे हळकुंड. बघा आपण ज्या दिवशी गुरुवार असतो आणि त्या दिवशी आपण हळदीचे उपाय तर नक्कीच करतो, हे आपल्या प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे, कारण की गुरुवार हा गुरुग्रहाशी संबंधित आहे. आणि बघा आपल्या कुंडलीतील जर ग्रह सगळे मजबूत असतील तर आपली प्रगती ही कोणीच थांबवू शकणार नाही. आणि आपल्याला म्हणजे आपल्या जीवनामध्ये अडचणी, समस्या नावाचे हे जे दोन शब्द आहेत ना ते कधी कुठं आपल्याला लांब लांबपर्यंत पण दिसणार नाहीत. कारण की बघा जेव्हा आपण कधी कधी म्हणत नाहीत का, काय माझ्या मागं साडेसाती लागली काय की, काय माझ्या कुंडलीत दोष आहेत काय माहिती. मग त्याच प्रमाणे आपल्या जर सगळे आपले कुंडलीतील सगळे ग्रह ते सगळे जर व्यवस्थित असतील तर आपली प्रगती होणारच. आपल्या जीवनातील जी काही नकारात्मकता आहे, दारिद्र्य आहे ते नक्कीच दूर होईल. असा हा प्रभावशाली उपाय आहे. बघा आपल्याला यासाठी लागणार आहेत हळकुंड. आता तुम्ही म्हणताल हळद घेतली तर चालेल का? अजिबात नाही, आपल्याला लागणार आहेत हळकुंडच. लेकूरवाळे 11 हळकुंड घ्यायचे आहेत बघा. आणि यासाठी आपल्याला पिवळ्याच कलरचं वस्त्र देखील लागणार आहे. बघा घरामध्ये जरी ब्लाऊज पीस वगैरे असेल आपला नवीन, तो जरी आपण थोडासा कट करून घेतला तरी देखील चालेल. त्यामध्ये आपल्याला आज बघा आपल्या देवघरामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगोदर आपण उपाय जाणून घेऊयात, कारण की कसं होतंय खूप याबद्दल आपण एक्सप्लेनेशन देत बसलं की काही व्यक्तींच्या अशा देखील कमेंट येतात की तुम्ही खूप लांबण लावता, पटकन सांगून त्याचा. तर बघा आपल्याला देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, एक वस्त्र घ्यायचं, त्यामध्ये आता प्रत्येक स्त्रीला तर माहितीच असणार आहेत लेकूरवाळे हळकुंड.
अगदी नीट निरखून बघून आपल्याला लेकरुवाळेच हळकुंड घ्यायचे आहेत. 11 घ्या किंवा 21 घ्या, चालतील. त्यामध्ये आपल्याला बघा 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे, अखंड अक्षदा आणि एक फुल. फुल असेल नसेल तरी चालते, ऑप्शनल आहे फुल, पण या 3 वस्तू ठेवायच्या आहेत. आणि बघा आता आपल्याला यावरती आपण देवघरात दिवा लावून घ्यायचा आहे. हळकुंड, एक नाणं, अक्षदा, हळदी कुंकू, फूल सगळं करून घ्यायचं आहे, आपल्याला वाहून घ्यायचं आहे. तसेच बघा दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे, अगरबत्ती, धूप, हे सगळं झाल्यानंतर आपण एक आसन घेऊन तर बसणारच आहोत. आसन घेऊन बसायचा आणि आपल्याला बघा तिथेच बसून 11 वेळा विष्णू गायत्री मंत्राचे पठण करायचे आहे. बघा, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. अशा प्रकारे विष्णू गायत्री मंत्राचे आपल्याला बघा 11 वेळा पठण करायचे आहे. आणि तसेच कमलात्मक मंत्राचे देखील आपल्याला 11 वेळा पठण करायचे आहे. ओम श्री ह्रीम श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः. या मंत्राचे देखील आपल्याला 11 वेळा पठण करायचे आहे आणि श्री सुक्तचे 11 वेळा पठण करायचे आहे. बघा आम्ही तुम्हाला दोन्ही मंत्र सांगितलेले आहेत. आता तसेच बघा आपल्याला आपण हे मंत्र पठण, श्री सुक्तचं पठण केलं म्हणजे त्या हळकुंड आपले अभिमंत्रित होतात. त्यानंतर आपल्याला याची एक पोटली बनवायची आहे आणि एका डिशमध्ये आपल्याला देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. देवघरामध्ये 21 दिवस आपल्याला ह्याची पूजा करायची आहे. अगदी ज्याप्रमाणे आपले आपण देवांची पूजा करतो त्याप्रमाणे पोटली तशीच राहू द्यायची आहे बघा आपल्याला. आणि 21 दिवस पूजा केल्यानंतर त्यानंतर आपण ही पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवली तरी देखील चालेल. अशा प्रकारे आपल्याला हा जो उपाय आहे तो आज गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. बघा घरामध्ये ना कधी अन्नधान्याची कमी पडणार नाही, आर्थिक अडचणी येणार नाहीत, 7 पिढ्यांचं दारिद्र्य दूर होईल, आपला जो गुरुग्रह शिबळकड ज्या काही समस्या असतील त्या देखील दूर होतील, घरातील पतीची मुलांची भरभरून प्रगती होईल. असा हा प्रभावशाली उपाय आहे. आज वेळात वेळ काढून नक्कीच करा. तसेच बघा आज आपल्याला स्वामींची देखील सेवा करायची आहे. जर तुमच्याकडून शक्य झालं तर तारक मंत्राचे पठण करा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचे पठण करा. कारण की बघा आज आहे गुरुपुष्यामृत योग, गुरूंची सेवा केली तर आपल्या जीवनामध्ये कधीच कशाचीच कमतरता भासत नाही. तर बघा अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.